आणि आता माझा व्यायाम झालाय, तर मला प्रीत आलाय शिकवायला असा व्यायाम करायचा. तर प्रीत मला शिकवते व्यायाम कसा करायचा. प्रीतची स्टाईल ना. ओके, बरं, म्हणजे हात.
असं दहा करायचं, दहा वेळा तीन सेट करायचे. फुलपाखरू नाही उडवायचं.
अरे झालं माझा हा व्यायाम करून.
हम्म.
नेक्स्ट,
सरळ.
प्रीत स्टाईलचा योगा आहे हा,
योगा नाही, यांचा व्यायाम.
व्यायाम आहे हा प्रीतचा. नेक्स्ट, हा जिमची बडी. हो गए मेरे डले शले. तिकडे बघतोय, इकडे हसते.
ओके झाला. चला आता आमचा व्यायाम करतो आम्ही.
ओके झालं, माझा व्यायाम झालेला आहे. आता प्रीतचा व्यायाम बघा. One two three four five six, come on, seven eight nine, one last ten, done. Thank you. तर आम्ही दोन प्रकारची माणसं आहोत, एकाला योगा आवडतो आणि एकाला प्रीत दाखव तुझे, तर एकाला व्यायाम आवडतं, जिमची एक्सरसाइज आवडतात. तर माझा योगा झाला मस्त, त्याचं चालू आहे. तो मला मध्येच शिकवते की कर, मी कसं करत, तेवढं आपल्याला काही जमत नाही, प्रयत्न करते. व्यायाम झाल्यानंतर माणसं लागलीत कामाला, साफसफाई, सावकाश सावकाश. झाडू मारायला कंटाळा येतो, मशीननी कसं पटापट नुसतं फिरवायचं उभं राहून, की नाही रे, वाकायचं नाही अजिबात.
मग तुम्ही पण घ्या, तुम्हाला लिंक पाठवतो मी.
<laughs>
स्वस्तमध्ये मिळेल.
हम्म
लिंक देतो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये.
ठीक आहे, तर या प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. प्रीतला असं कचरा काढायला आवडतं, झाडूने आवडत नाही. झाडूने सगळी कचरा उडते ना, असं धुळा, म्हणून त्याला आवडत नाही, म्हणून तो व्हॅक्यूम क्लीनरने काढतोय. डब्बा बघा किती भरला आहे, म्हणजे केवढी धूळ येते घरामध्ये. माणसं बिझी आहेत. हम्म?
तर आज माझी वारी फुलं काढायची प्रीती तुझ्यासाठी. बघ आमच्या झाडावर आलेत मोगऱ्याची, मस्त आहेत ना पानं पण बघ कशी काढलीत मी त्यांना.
हम्म मस्त, तू भारी आहेस मग काय.
मग काय मी मला हा वास गेला.
ओके,
हम्म मला मोगऱ्याचा वास आला ना की असं वाटतं लग्न सराई चालू झाली. लग्नाला मोगऱ्यांचा वास जास्त, गजरे घालतात ना सगळेजण, म्हणून.
लग्न सर गजरे गजरे.
मस्त आहे.
तर चला पोहे खायला जाऊया. झाले का तयार पोहे?
चालू आहे चालू आहे. आज खूप दिवसांनी पोहे करणार आहे, म्हणजे करतीये. ते शेंगदाणे मी थोडे भाजून घेतलेत, म्हणजे भाजून काय तळून घेतले, असे टाकून थोडेसे तळून मस्त वाटतात. आणि पोहे इकडे भिजवून ठेवलेत मी.
वाह क्या बात है.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा नवीन दिवस आणि माझं डेली रुटीन चालू झालेलं आहे. आणि आज मी नाश्त्याला बनवलं आहे, खूप दिवसांनी नाश्त्याला बनवलं आहे कांदे पोहे. मस्त शेंगदाणे वगैरे टाकले आणि वरती मस्त बारीक शेव टाकले, लिंब वगैरे पिळला, एक नंबर. तर मस्त कांदे पोहे खातोय आणि आता माझं डेली रुटीन चालू झाले. तर परत जेवण बनवायचं आहे. आणि आजचा प्लॅन आमचा असा आहे की जेवायला जायचं आहे आईकडे संध्याकाळी, का तर मच्छी खायला जायचं आहे आम्हाला, म्हणजे नवऱ्याला जायचं. जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही खाडीतली चिमणी आली की आम्ही आईकडे जाऊ जेवायला. तर ती आली, आता पाऊस पडलाय म्हणून आली, तर आम्ही जाऊ संध्याकाळी तिकडे. दीदी पण येणार आहे, तर प्रीतची पण नाईट आहे म्हणून तिकडे जेवायला जाऊ संध्याकाळी. आणि का नंतर मग येतात पण त्यांना वास येतो खूप, म्हणून आता जातोय. मस्त फ्राय केलीच आईने, ती मस्त जेवू. तर आता या सध्या मी आता नाश्ता करते, कांदे पोहे बनवलेत प्रीतनी स्पेशल. <laughs> ओके, तर आता जरा बसलोय काम करत. प्रीत मला मदत करतोय जरा एडिटिंगला. त्याला की जेवण करायचं अजून मला.
व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, तुम्हाला आमचे vlog कसे वाटतात आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इकडे काम चालू आहे डेली. आजकाल मी daily vlog करते. तुम्हाला माझे vlog आवडतात म्हणून तुमच्यासाठी मी daily vlog करते, नक्की बघा.
तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला आनंद होतो.
थोडा जोश येतो व्हिडिओ बनवण्यासाठी.
तर नक्की बघा आणि कमेंट करा कशा वाटतात व्हिडिओज. संकू काय करतेस?
ये भाकरीला पीठ घेते, म्हणजे घेतला.
आणि भाकरीसोबत काय?
भाकरीसोबत मटण खाणार?
मटण खाणार? वा,
मला पीठ मळून देशील ना जरासा?
देतो देतो.
Thank you. <laughs> गरम आहे.
ओके.
हम्म.
इकडे कोणतरी माझ्या वस्तू यूज करतोय.
हा, यूज करायलाच पाहिजे. तू यूज नाही करत मग काय?
<laughs> मी एकदाच यूज केलं होतं,
मग
क्रांतीताईने दिलं होतं ते गिफ्ट मला.
मस्त आहे.
तूच यूज करतोस त्याचं, जास्त मजा वाटते त्याला यूज करायला. ती बघ कच कचरावाली गाडी आली फ्रीज.
Thank you. आली का?
कचरा नाही एवढा आपलाच.
झाली भाकरी रेडी?
रेडी. जमते का भाकरी मला?
जमते जमते, फुगली फुगली.
फुगली ना?
आला कवर, आला कंपुरी. आणि हे काय
मटण खाणार?
खाणार?
तुझ्यासाठी आईने पाठवले मटण आणि भाकरी करायला सांगितले पोरीला, जावायला भाकरी करून दे.
Okay, thank you.
Okay, thank you. आले आला हा मेनू तू सगळे काढतोस की काय?
सगळे काढते पाहिजेत ना आपल्याला.
तुम्ही खाली असती एवढा वेळ थांबली नसशील गप बस.
अरे नाही खाल्ले खरंच ना, हे बघ एवढेच आहेत. मग खायचे सारखं हे दोघी ना आपल्याला फक्त.
हे एवढीशी झाले किती जणांना पुरतील? आणि ही चिमणी. हाय, कशा आहात तुम्ही?
हाय, बी भरपूर मिळाला.
बरं आहे, तोच आहे ना कुंडी पण बरोबर आहे.
मग कुंडी पण बरं, कुंडी तुला बोललो बारकी आण दोन त्या.
बारकी कुंडी कुठे होती माझ्याकडे? डब्बा होता तो मी सगळा बियांचा आणला.
हा शिराळ्याचा आहे त्या अस्मिता आण.
बारकी पाहिजे तर बारक्या खाली.
आई बारकी पाहिजे तर बारकी आणते तुझ्यासाठी कुंडी.
बार दोन पाय छोट.
मग ही आम्ही घरी घेऊन चाललो.
बोल रेडी.
तर या चहा प्यायला आईने चहा बनवलाय आणि आईकडे आल्यावर डबा मस्त खाऊचा भरलेला असतो, काय नाही काय. आणि आमच्याकडे बिस्किटांची खाण आहे जाम, कुठला पाहिजे तर बिस्किट मिळेल. तर या चहा घ्यायला. तर या आहेत चिमणी. तर हे आहेत चिमणी ना की या ती की ते ही चिमणी आहेत, फ्राय केलेली आहेत त्यांना.
हे हे चिमणी
ही पाऊस पडल्यावर येतात की नाही आई?
तुला दोन देऊ खायला.
आणि उधाणाची चिमणी आहेत.
उधाणाची चिमणी.
आणि इकडे पेर आहे, दीदी जेवायला बसले.
काय रे तुला देऊ का तांदूळ खायला?
आणि हा कालवण केलाय मस्त, कलर बघ मसाल्याचा भारी आहे एकदम लाल.
तो साईडला जातो तो बघ.
तो वेगळा आहे का?
हा
का हा त्याच्यात पण पेर आहे. तू पेर घे फक्त, मला ठेवू नको काय तू. आई मला कमी दिलास यावेळेला पेरी बघ.
नाही रे बाबा, तुला पण देऊ.
तुलाच आहे जास्त. नाही कमी आहेत मला भांडतात परत प्रीत पण आहे खायला माझ्यात.
हे बघ आहेत त्याच्यात.
हम्म हम्म पोरीच्या वाटणीच आपण खाऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म. दोन आता परत नाही आम्ही येणार.
आई आता मला पाहिजे.
हा तुला दे.
बरी आहे का टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर.
ए मी जमते.
या चिमणी खायला.
हो हे बा पप्पान घेते तो पिशवी काढ.
कालवण आहे आणि फ्राय आहे.
कालवण आणि फ्राय.
काय प्रीत आहे. आणि हा माझ्यासाठी अंड्यांचा कालवण.
हे पकड.
आंबा टाकला त्याच्यात.
हो आंबा टाकते. प्लीजला बोलव.
तर हा आहे माझा ताट आणि हा शेटचा ताट.
जाणार चिमणी.
हा ते तर आहे. तर मला मी अंड्यांचं कालवण केलं, कारण का मला चिमणी नाही तेवढी जमत, शेट खातोय.
रसा आणू काय?
तर मंडळी प्रीत गेला नाईट शिफ्टला आणि मी माझं आता काम करायला बसले. थोडं व्हिडिओचं पण एडिटिंग आहे आणि मला बाकीची थोडीशी कामं करायची आहेत, ती पण करणार आहे. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तुम्हाला भेटते पुढच्या vlogमध्ये. Bye bye.